नमस्कार, मी Prashant Kadam. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्षाबद्दल निकाल दिलेला आहे. अजित पवारांना घड्याळ हे निवडणूक चिन्ह आणि राष्ट्रवादी पक्षसुद्धा मिळालेला आहे आणि या निकालाचा पुढे नेमका काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता व्हीप कुणाचा वैध, म्हणजे गेल्या दीड वर्षांपासून आपण एक थेरॉटिकली चर्चा या व्हीपबद्दल शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्षांच्या बाबतीत करत होतो, पण आता प्रॅक्टिकलची वेळ आलेली आहे. कारण एकतर राज्यसभेची निवडणूक होतीये आणि त्या निवडणुकीमध्ये जर मतदानाची वेळ आली तर नेमका कुणाचा व्हीप वैध ठरणार हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी सुप्रीम कोर्टातले वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे माझ्यासोबत आहेत. शिंदेजी, राष्ट्रवादीचा जो निकाल आलेला आहे त्याच्यानंतर आता पाठोपाठ राज्यसभेची पण निवडणूक होतीये. सत्तावीस तारखेला जर मतदानाची वेळ आली तर विधानसभा अध्यक्षांना व्हीप पण ठरवायचा आहे, त्यांचा निकाल पण आता येणार आहे. काय वाटतंय या निवडणूक आयोगाच्या निकालानंतर आता अध्यक्षांचा निकाल काय असू शकतो?
शिवसेनेच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल, सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांना सांगितलं होतं, त्यावेळेस इलेक्शन कमिशनचा निर्णय आला होता शिवसेना बाबतीतचा. सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं नार्वेकरांना की तुम्ही you can decide independent of the election commission, म्हणजे इलेक्शन कमिशननीच जे ठरवले ते तुम्हाला तेच करायचं नाही, तुम्ही स्वतःहून पण तुमच्या मताप्रमाणे काय आहे ते ठरवू शकता.
हम्म.
नार्वेकरांनी तो मार्ग नाही अवलंबला आणि त्यांनी इलेक्शन कमिशननी जे ठरवलं तेच रिआयटरेट केलं त्यांच्या जजमेंटमध्ये.
हम्म.
आता ह्याच्यात कसं झालंय, नार्वेकरांना एकतीस जानेवारी तारीख होती, त्याच्यात त्यांनी पंधरा दिवस वाढवून घेतले आणि बरोबर ह्या पंधरा दिवसातच इलेक्शन कमिशनचा निर्णय आलेला आहे.
बरोबर, म्हणजे हम्म
त्यामुळे आता व्हिप ठरवायच्या ह्याच्यात की नार्वेकरांना व्हिप ठरवायच्या आधी त्यांच्या मते पक्ष कोणाचा आहे हे ठरवावं लागेल आणि कधीचा पक्ष, कधीच्या वेळेसचा पक्ष, त्यावेळेसचा जून जून जुलै दोन हजार तेवीस त्यावेळेसचं परिस्थिती काय आहे.
बरोबर दोन तेवीस, बरोबर,
तर आता नार्वेकरांना इलेक्शन कमिशनचा जरी नाही म्हणले तरी थोडाफार आधार ते घेतीलच आणि मला नाही वाटत जर शिवसेनेच्या बाबतीत पण त्यांनी इलेक्शन कमिशनचाच जजमेंट वापरली आहे तर ह्याच्यात पण ते तेच वापरतील.
तोच आधार घेतील.
आणि व्हिपचं आता त्यांना बघावं लागेल की कारण पवार साहेबांना इलेक्शन कमिशननी सांगितलंय की तुम्ही उद्यापर्यंत तुमचं पक्ष आणि चिन्हासाठी तुम्ही आजपर्यंतच, आज संध्याकाळीपर्यंत पक्ष आणि चिन्हापर्यंत साठी ऍप्लिकेशन द्या आणि पवार साहेब तयारीत पण आहेत सुप्रीम कोर्टात जाण्यासाठी.
बरोबर बरोबर. राज्यसभेचा जर आपण घटनाक्रम बघितला तर एकतर आठ तारखेलाच नोटिफिकेशन सुरू होते आणि पंधरा तारखेपर्यंत, पंधरा फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. इंटरेस्टिंगली जसं सिद्धार्थ शिंदे सांगत होते की विधानसभा अध्यक्षांचा जो निकाल आहे तो देखील पंधरा फेब्रुवारीच्याच आधी येणं अपेक्षित आहे, तोपर्यंत त्यांनी वेळ वाढवून घेतलेला आहे. आता जरी राज्यसभेच्या निवडणुकीसाठी त्यांना सांगितलेलं असेल की आज संध्याकाळपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करा, पण जर त्यांना निवडणूक लढवायची नसेल तरी सुद्धा त्यांना हे निवडणूक चिन्ह आणि पर्याय द्यावेच लागतील, त्याच्याबद्दल काय स्थिती असेल?
बघा, शिवसेनेच्या वेळेस पण त्यांना सांगितलं होतं की तुम्ही पिंपरी आणि कसबा पेठच्या इलेक्शनसाठी, त्यावेळेस शिवसेना हे पिंपरी आणि कसबा पेठ लढलं नव्हतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे, तरी त्यांनी चिन्ह त्यांच्याकडे ते कंटिन्यू राहिलं होतं, कारण ते चिन्ह त्यांना आधी दिलं गेलं होतं.
हम्म
आता पवार साहेबांकडे पर्याय नाहीये, त्यांना नवीन तीन नावं चिन्हासाठी आणि तीन पक्षाचे नावं त्यांना इलेक्शन कमिशनला आजच द्यावे लागतील. जरी त्यांना राज्यसभा लढायची नसली तरी ते जेव्हा सुप्रीम कोर्टात जातील, सुप्रीम कोर्टात बघा त्यांनी पिटिशन आज ते फाईल करणार आहेत आणि ते मेन्शन करून ह्या शुक्रवारी किंवा येत्या सोमवारी किंवा त्याच्या पुढच्या शुक्रवारी, फार तर फार ह्या शुक्रवारी किंवा सोमवारी ती पिटिशन लागेल सुप्रीम कोर्टात.
हम्म. हम्म.
तर सुप्रीम कोर्टात ह्याच्यात स्थगिती मिळणं त्यांना अवघड आहे, कारण उद्धव ठाकरेंनी पण स्थगिती मागितली होती इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध, ती त्यांना दिली गेली नाही.
बरोबर. हम्म.
पण सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की मशाल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव हे तुम्ही आमचा निर्णय येईपर्यंत वापरू शकता, कारण इलेक्शन कमिशननी त्यांना फक्त कसबा आणि पिंपरी चिंचवडपर्यंतच वापरायला सांगितलं होतं.
हम्म.
तर असंच जर पवार साहेबांनी त्यांना इलेक्शन कमिशननी आज उद्या चिन्ह दिलं तर ते सुप्रीम कोर्टात सांगू शकतात, जरी त्यांना स्थगिती नाही मिळाली तर हे चिन्ह आम्हाला तुम्ही वापरून द्या.
बर, म्हणजे निवडणुकीच्या साठी जरी मागितलं तरी ते नंतर कंटिन्यू राहू शकतं.
हो, कारण इलेक्शन कमिशननी सांगितलं हे चिन्ह आणि पक्षाचं नाव फक्त राज्यसभेपुरतंच असेल त्या त्यांच्या जजमेंटमध्ये कालच्या.
बर.
तर सुप्रीम कोर्ट त्यांना म्हणू शकतं की तुम्ही हे आमची पूर्ण जजमेंट येईपर्यंत तुम्हाला आम्ही हे हे जे चिन्ह नवीन पक्ष आणि चिन्हाचं नाव ते तुम्ही वापरू शकता.
बरोबर. पण सिद्धार्थजी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या निवडणूक आयोगातल्या निकालामध्ये एक मोठा फरक काय दिसतोय? निवडणूक आयोगाच्या निकालामध्ये हे म्हटलेलं आहे की ajit pawar यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जी निवड झाली ती पक्षाच्या घटनेनुसार नाहीये. म्हणजे दोनही गट घटनेचं पालन करत नाहीयेत असं त्यांनी म्हटलंय की नऊ मंत्र्यांची हकालपट्टी करताना सुद्धा योग्य प्रक्रियांचं पालन sharad pawar गटानं केलं नाही म्हणून त्यांनी घटनेचं पालन केलं नाही, आणि अजित पवारांची जी अध्यक्ष म्हणून निवड आहे ती सुद्धा घटनेनुसार नाही असं आयोग म्हणतोय. मग एकनाथ शिंदेच्या बाबतीत तर ते अध्यक्ष आहेत किंवा पक्ष त्यांचा आहे हे आयोगानं सांगितलेलं होतं. आता पक्षावरचा दावा आपलाच आहे हे पुन्हा कोर्टात आणि अध्यक्षांसमोर टिकवताना अजित पवारांच्या समोर आणखीन काही चॅलेंजेस असतील या निकालामधून, तुम्हाला काय वाटतंय?
बघा, तुर्तास तरी आत्ता इलेक्शन कमिशननी त्यांच्या बाजूनी, कारण ajit pawar हे पेटिशनर होते इलेक्शन कमिशनमध्ये, तर जरी इलेक्शन कमिशननी सांगितलं आहे की तुमच्या जो जी निवड झाली होती त्याच्याबद्दल आम्हाला काही सांगता येत नाही, तर त्याच्यात एक सिंपल त्यांना उपाय करावा लागेल की आज जर त्यांनी एक मीटिंग घेतली आणि परत अजितदादांना पक्षाध्यक्ष निवडलं आणि तसे कागद त्यांनी इलेक्शन कमिशनला जर दिले तर त्यांची निवड ही आत्तापासून पण ग्राह्य धरली जाईल.
हम्म.
कारण त्यांनी पक्ष त्यावेळेस त्यांनी पक्षावर दावा केला होता आणि इलेक्शन कमिशननी कसं मी तुम्हाला जसं सांगितलं ट्रिपल टेस्ट इलेक्शन कमिशननी अप्लाय केली की त्यांचं कॉन्स्टिट्यूशन, पक्षाचं, पक्षाचे एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह आणि Legislative मेजॉरिटी.
बर. हम्म. हम्म. हम्म.
तर शिवसेनेसारखंच शिवसेनेबाबतीत काय म्हणले ते की तुम्ही आम्हाला तुमचं घटनाच पुरवली नव्हती, राष्ट्रवादीची घटना होती पण ती तुम्ही घटना पाळली नाही कारण तुम्ही इंटरनल इलेक्शन नीट घेतले नाही वगैरे. तर त्यांनी दोन्ही बाबतीत शिवसेनेनं आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी म्हणजे कोणाचे आमदार खासदार जास्त आहेत त्याच्यावर हा पक्ष दिलेला आहे.
बरोबर, त्याच्या आधारावरती.
त्यामुळे आज मला वाटतं जर अजितदादांनी त्यांची मीटिंग घेतली आज उद्या आणि जर त्यांना परत पक्षाध्यक्ष निवडलं आणि ते तसं इलेक्शन कमिशनला कळवलं तर
बरोबर, तर हे होऊ शकतं. हम्म. पण तुम्ही जे सांगताय ना त्याच्यावरून मला एक असं दिसतंय की राज्यसभेची ही जी निवडणूक आहे ना ती खूप इंटरेस्टिंग होऊ शकते. म्हणजे आत्ता आपल्याला असं दिसतंय की सहा जागांसाठी निवडणूक आहे आणि मग तीन भाजपचे खासदार किंवा त्यांच्या जागा आहेत, एक शिंदे गटाची आहे, एक अजित पवार गटाची आहे आणि काँग्रेस ज्यांच्याकडं चव्वेचाळीस आमदार आहेत, कोटा एक्केचाळीस मतांचा आहे. पण जर का व्हीपचा कठोरपणे वापर करायचं या दोन पक्षांनी ठरवलं तर या निवडणुकीमध्ये खूप इंटरेस्ट निर्माण होऊ शकतो, काही ट्विस्ट अँड टर्न्स असे निर्माण होऊ शकतात की या निवडणुकीचं सगळं समीकरण जे आहे ते बदलू शकतं. आणि मागच्या वेळी आपण बघितलेलं होतं की याच राज्यसभेच्या निवडणुकीने maharashtraचं सगळं गणित जे आहे ते बदललेलं होतं.
हो
यावेळी सुद्धा ती शक्यता निर्माण होऊ शकते जर भाजपनं एक्स्ट्रा उमेदवार द्यायचा ठरवला तर. व्हीपबद्दल शिवसेना आणि राष्ट्रवादी, कारण अध्यक्षांच्या निकालामध्ये पण असं म्हटलेलं होतं की शिवसेना हा एकच पक्ष आहे, तर जो भरत गोगावलेंचा व्हीप आहे तो ठाकरे गटाच्या आमदारांना सुद्धा लागू होऊ शकतो.
हो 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 होऊ शकतो, कारण त्यांनी कसं अध्यक्षांनी त्यावेळेसच्या ठरवलं होतं दोन हजार बावीस जून जुलै जेव्हा शिवसेनेमध्ये हा स्प्लिट झाला त्यावेळेस त्यांनी ठरवलं त्यांच्या मते की भरत गोगावले हे व्हीप आहेत.
हम्म.
त्यामुळे आता व्हीपचा प्रयोग भरत गोगावले करू शकतील. त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टात बारा तारखेला उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं मॅटर आहे आणि त्याच्यात कपिल सिब्बलांचा तोच प्रयत्न असेल सुप्रीम कोर्टाकडून हे करायचं की गोगावलेंनी ती व्हीप वापरू नये, की गोगावलेंनी ती व्हीपचा प्रयोग करू नये.
ओके.
आणि आता कसं होईल की पंधरा तारखेला राहुल नार्वेकर ठरवणार आहेत आणि जर मतदानाची वेळ आली, राहुल नार्वेकर असेही ठरवू शकतील की अनिल भाईदास पाटील त्यांच्या मते त्यावेळेस जेव्हा हे पिटिशन त्यांच्यासमोर तेच अधिकृत व्हीप आहेत आणि जर त्यावेळेस त्यांनी कोणाला अपात्र घोषित नव्हतं केलं, आत्ताच्या निकालात राहुल नार्वेकर एखाद्या वेळेस पवार साहेबांचे जे दहा अकरा आमदार आहेत त्यांना अपात्रही घोषित ठरवू शकतील किंवा मग ते असं असं सांगू शक
हम्म. ते अधिकृत व्हीप आहेत. बर, पण हे असं का होईल? शिवसेनेच्या बाबतीत तर त्यांनी कुणीच अपात्र नाही असं म्हटलं, राष्ट्रवादीच्या बाबतीत अपात्र का ठरवू शकतील, त्याचा आधार काय असेल?
हो त्याच्यात टेक्निकॅलिटी होती. शिवसेनेच्या बाबतीत त्यांनी एक टेक्निकल हे वापरलं कारण सुप्रीम कोर्टात मॅटर पूर्ण चाललेलं होतं ते शिवसेनेचं आणि त्याच्यात एक टेक्निकल गोष्ट त्यांनी वापरली आणि त्याच्यात जर त्यांनी कोणाला अपात्र ठरवलं असतं तर कोर्टाने एखाद्या वेळेस त्याच्यात स्थगिती दिली असती मग हायकोर्टाने किंवा सुप्रीम कोर्टाने नाही.
पण इथं नाही देऊ शकत.
इथं त्यामुळं त्यांना वेळ कमी पडेल कारण पंधरा तारखेला फॉर्म भरायची शेवटची दिवस आहे, शेवटचा दिवस आहे.
बर. हम्म हम्म
जरी पवार साहेब नंतर कोर्टात गेले तर ह्यावेळेस शक्यता आहे की पवार साहेबांचे दहा आमदार हे अपात्र ठरवले जाऊ शकतात किंवा मग अनिल भाईदास पाटलांचीच व्हीप व्हॅलिड होईल.
हम्म. नाही, पण मला एक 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 मला कळलेलं नाहीये की शिवसेनेच्या बाबतीत तर पक्ष जो आहे तो एकनाथ शिंदेचा आहे हे आयोगानं सुद्धा सांगितलेलं होतं.
आणि जर बघा,
इथं अध्यक्ष कोण आहे याच्या वैधतेत आम्ही पडत नाही, कारण तो आमचा अधिकार नाही, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सिव्हिल सूट दाखल करा असं आयोगानं म्हटलंय. म्हणजे अध्यक्ष कोण आहे हे न ठरवता आयोगानं निकाल दिलाय, तरी सुद्धा तुम्हाला असं वाटतंय की राष्ट्रवादीच्या केसमध्ये अपात्रतेची कारवाई पवार गटावरती होऊ शकते?
होऊ शकते, कारण त्याच्यात तुम्ही एक लाईन बघा, that is why we give the party and the symbol to Ajit Pawar the petitioner असं लिहिलेलं आहे. ajit pawar the petitioner म्हणजे त्यांनी पेटिशन केली त्यावेळेस त्यांनी क्लेम केलं की मी अध्यक्ष आहे आणि सुप्रीम इलेक्शन कमिशन काय म्हणतं की पवार साहेबांची सप्टेंबर सप्टेंबर बावीसची अध्यक्षपदी निवड पण संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि अजित पवारांनी स्वतःची जी निवड केली होती तीस जूनला आता मागच्या वर्षी, ती पण संशयाच्या भोवऱ्यात आहे. तर आता फक्त अजित पवारांना परत स्वतःची निवड करून घ्यायची आहे औपचारिकरित्या आणि इलेक्शन कमिशनला ते कळवायचं.
आणि त्यामुळं मग हे अपात्र ठरू शकतात त्यांच्या निवडीनंतर, असं म्हणायचं तुम्हाला?
हो, त्या नाही अपात्र ठरू शकतात, कारण त्यावेळेस सिच्युएशन वेगळं होतं. आता अनिल भाईदास पाटील त्यावेळेस विप, अनिल भाईदास पाटील हे अजितदादांबरोबर आहेत आणि ते त्यावेळेस विप पण होते.
हम्म. बरोबर. हां.
तर जरी ते अपात्र नाही ठरवलं काही कारणास्तव आणि अनिल भाईदास पाटलांची व्हिप ही व्हॅलिड जर धरली गेली नार्वेकरांकडून तर ते थोड्या दिवसांनी परत अपात्र होतील, कारण ते त्या व्हिपच्या विरोधात मतदान करतील ना मग.
बर.
कारण अनिल भाईदास पाटील व्हिप काढतील की सगळ्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी ह्या या उमेदवाराला मतदान करावं, आणि जर ते केलं नाही या दहा लोकांनी, पवार साहेबांच्या दहा लोक अकरा लोकांनी, तर ते अपात्र तसेही ठरतील परत.
ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की शिवसेनेच्या बाबतीत अपात्रतेचा निर्णय जो आहे तो कुणाच्याच गटाला लागू झालेला नव्हता, राष्ट्रवादीच्या बाबतीत मात्र तो होऊ शकतो असं सिद्धार्थ शिंदे म्हणतायत. आणि तसं जर झालं तर एकतर पहिली गोष्ट म्हणजे राज्यसभेचं सगळं गणित जे आहे ते खूप वेगळ्या लेवलला जातं आणि तिथं काँग्रेसला मग आपला एक उमेदवार जो आहे तो सुद्धा निवडून आणणं अशक्य आहे. आता पुढं निवडणूक आयोगाच्या निकालानंतर बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. केस सुप्रीम कोर्टामध्ये जातीये, सोबतच अध्यक्षांचा निकाल जेव्हा येईल तेव्हा पण आपल्याला त्याचं एक वेगळं विश्लेषण जे आहे ते करावं लागेल.
प्रशांतजी, एक मला एक सांगायचं.
आणि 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 राज्यसभेची जी निवडणूक आहे ती सुद्धा या सगळ्या गोष्टीवरती खूप प्रभाव टाकणारी ठरणार आहे.
प्रशांतजी, आता हे जे इलेक्शन कमिशननी पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेंना दिलं, आठ महिन्यापासून ते मॅटर पेंडिंग आहे. त्याच्यावर पुढच्या महिन्यात मार्चमध्ये पहिल्या आठवड्यात सुनावणी होणार आहे, त्याच्यात प्लीडिंग्स कंप्लीट आहे आणि पवार साहेब पण आज एक मॅटर फाईल करतील.
हम्म.
तर ह्या दोघांच्या बाबतीत जो जो निर्णय आहे इलेक्शन कमिशनचा तो सुप्रीम कोर्ट उलटावू शकतो.
बरोबर.
म्हणजे परत धनुष्यबाण आणि पक्ष हा उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतो आणि राष्ट्रवादीचं घड्याळ आणि नाव हे परत शरद पवार साहेबांकडे जाऊ शकतं, पण त्याला वेळ लागेल.
बरोबर.
आता त्याच्या आत लोकसभा तर होऊन जाईल, पण विधानसभेच्या आधी असं होऊ शकतं का?
होऊन जाईल.
का विधान कारण आठ महिने ऑलरेडी शिवसेनेसंबंधी झालेली काही जास्त हालचाल झालेली नाही. तर अजून वेळ आहे की हा पक्ष परत ह्या मूळ लोकांना परत मिळू शकतो, पण त्याच्यापर्यंत लोकसभा आणि विधानसभा
म्हणजे लोकसभेपर्यंतचा हा खेळ जो आहे तो असाच चालू राहू शकतो. विधानसभेच्या आधी मात्र काही इंटरेस्टिंग घडामोडी ज्या आहेत त्या घडू शकतात आणि त्या काय असू शकतात तर सगळा उलटफेर जो आहे तो देखील होऊ शकतो.
हो.
त्यामुळं बऱ्याच घडामोडी म्हणजे हा आत्ता जो एक निकाल आलेला आहे तो फक्त एक स्टॉप आहे, म्हणजे पिक्चर अजून बाकी आहे असं म्हणायला हरकत नाहीये. त्यामुळं सुप्रीम कोर्टात पुढे काय होतंय, विधानसभा अध्यक्षांचा निकाल काय होतोय, या सगळ्याबद्दल आपण पुन्हा भेटत राहू. या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या देखील पुन्हा खूप इंटरेस्टिंग असतील, त्याचं सुद्धा आपल्याला नव्यानं विश्लेषण करत राहावं लागणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमच्या कमेंट्स प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.